एक मिनिट थांबा, ते जाऊ द्या.
हा, रोल.
काय विजय झालाय, काय सांगाल?
केवळ आणि केवळ अभिजित पाटा पाटील यांच्या नेतृत्वामुळं आणि त्यांना अं, त्यांचं नेतृत्व लोकांना मान्य असल्यामुळं हा विजय मान्य आहे.
बालेकिल्ला होता, बालेकिल्ल्यामध्ये मोठा हबडा दिलाय, तुम्ही काय सांगाल?
हो, अभिजितआबांमुळे आणि जन- चारशे चोवीसचा करंट दिलाय, चारशे चोवीसचा.
चारशे चोवीसचा करंट,
बर.
चारशे
ह्या सगळ्या गणेश पाटील निवडून येतील असं चर्चा होती सगळी. तुम्ही अचानक त्या ठिकाणी परिवर्तन केलं आणि षण्मुखीताईंचा मोठा विजय झालाय, काय सांगाल?
आ- आबांनी धक्का दिला, आबा आबाचा धक्का.
विजय.
चारशे चोवीसचा झटका.
हो काका.
कल्याण काळे, गणेश पाटील, परिचारक एकत्र असताना सुद्धा, एवढे सगळे एकत्र असताना सुद्धा विजय होतोय, कशा प्रकारे आनंद साजरा करताय?
युवराज पाटील आलते.
विजय होतोय, कशा प्रकारे वाटतंय?
एकदम आनंदी, एकदम मजेत, एकदम मजेत.
मतदारांचा
जनतेचा आणि भोश्याचा विकास आणि मतदारसंघाचा विकास माननीय आमदार अभिजितआबांच्या मार्गदर्शनाखाली याही पेक्षा पुढे उत्तम असं काम करू.
लोकांनी अजितदादांना श्रद्धांजली वाहिली वाटते का?
शेवट
वाहिली, वाहिली.
हो, वाहिली, वाहिली, हो हो हो.
अजितदादांना श्रद्धांजली वाहिली.
शेवटच्या सभेत तुम्ही गावकऱ्यांना भावनिक आव्हान केलं, माझ्या वडिलांनी सेवा केली आहे, मला सेवा करण्याची संधी द्या.
अहो ठीक आहे साहेब, मी भावनिक झालो असेल, मला ते आवरलं नाही, पण हे भावनिक होऊन प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन पाया पडून भावनिकतेसाठीच उमेदवार बदललेला आहे.
बर, हे लोकांनी साथ दिली म्हणायचं.
हो, ज- जनतेने साथ दिली शंभर टक्के.